महाड तालुक्यातील कांबळे तर्फ बिरवाडी ग्रामपंचायतीचा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. आर्थिकदृष्ट्या श्रीमंत म्हणून समजल्या जाणाऱ्या यादीमध्ये कांबळे तर्फ बिरवाडी ग्रामपंचायतीचं नाव आहे. मागील काही दिवसांपूर्वी देशमुख कांबळे ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामसेवक यांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप रेश्मा नागेश देशमुख यांनी केला होता. तसंच भ्रष्टाचार केल्याचा लेखी अहवाल सादर करून संबंधितांवर कारवाई व्हावी अशी मागणी देखील रेश्मा देशमुख यांनी केली होती. मात्र कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. उलट सरपंच यांनी सर्व आरोप फेटाळले असून ऑडिटरने चुकीचा अहवाल दिलाय अशी मुलाखत देऊन एका युट्यूब चॅनलला बातमी प्रसारित केली. तसंच ऑडिटरने जुना राग मनात धरून चुकीचा अहवाल दिला असून सरपंच सुनील देशमुख यांनी री ऑडिटिंगची मागणी देखील केली. आता मात्र या वादाला पुन्हा एकदा वेगळं वळण लागलं असून सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीसचा अहवाल मागवला असता त्यामध्ये देखील चाळीस ते पन्नास लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालंय. यामुळे दोन्ही अहवालामध्ये करोडो रुपयांचा भ्रष्टाचार उघड झाल्याचं दिसत असून विद्यमान सरपंच, ग्रामसेवक आणि पूर्वीचे ग्रामसेवक अशा तिघा जणांच्या अडचणीमध्ये वाढ होताना दिसतीये. सर्व पुरावे सादर केले असून देखीलही अद्यापही सरपंच, ग्रामसेवक यांच्यावर कोणतीही कारवाई न झाल्यामुळे लवकरात लवकर कारवाई व्हावी या मागणीकरिता येत्या आठ सप्टेंबर रोजी महाड पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसणार असल्याचं रेश्मा नागेश देशमुख यांनी बोलताना सांगितलंय.
मी आमची ग्रामपंचायत देशमुख कांबळे ही महाडमधील एक ग्रामपंचायत आहे. गेल्या दहा बारा दिवसापूर्वी मी या ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार लोकांसमोर आणला होता आणला होता. त्या अहवाल दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीसनुसार हा भ्रष्टाचार मी गावासमोर आणला होता. ह्या अहवालानुसार गावचे सरपंच सुनील देशमुख व ग्रामसेवक शिवाजी बनकर यांनी केलेला भ्रष्टाचार समोर आणला होता. पण आमच्या गावचे सरपंच सुनील देशमुख यांनी एका यूट्यूबर चॅनलवर असं म्हटलं की त्यांनी आमच्यावर आरोप असा केला की हा अहवालच खोटा आहे. हा अहवाल बनवताना जे अधिकारी, सरकारी अधिकारी अहवाल ऑडिट करण्यासाठी आले होते त्यांनी त्यांच्यावर वैयक्तिक राग ठेवून हा अहवाल बनवला आहे असा त्यांचा आरोप होता असा त्यांचा आरोप होता होता. त्यानुस त्यानुसार आम्ही मधल्या काळामध्ये त्यानंतर अहवाल दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस ह्याचा अहवाल आणलेला आहे. आता हा अहवाल दोन हजार बावीस व दोन हजार तेवीसचा आहे. हा अहवाल बनवताना सर जो कोणी ऑडिटर आला होता त्यांनी हा अहवाल बनवलेला आहे आणि ह्या अहवालामध्ये सुद्धा आ आधीचे ग्रामसेवक नितीन पवार व प्रेझेंट सरपंच सुनील देशमुख हे आहेत. ह्या या अहवालानुसार यांनी याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ चाळीस लाखाच्या वरती भ्रष्टाचार दिसून आलेला आहे.
हा आता हा अहवाल बनवताना सुद्धा हे अधिकाऱ्यांनी यांच्यावर वैयक्तिक राग ठेवून बनवलेला आहे का? मग हे सरपंच सुनील देशमुख प्रत्येक वेळी दुसऱ्यांवरती आरोप करताना हा आमच्यावर वैयक्तिक राग ठेवून काम करत आहे असे आरोप करत आहेत. तर अशा या सरपंच सुनील देशमुख यांच्यावर कडक कारवाई व्हावी व त्यांना त्यांच्या पदावरून निलंबित करण्यात यावे, कारण या सरपंचांना कायद्याचे काही नॉलेज नाही आहे. ते फक्त एकच मुद्दा घेऊन बोलत आहेत की आमच्यावर वैयक्तिक राग ठेवून हा माझा भ्रष्टाचार कारत काढत आहेत. तरी आम्ही हा वैयक्तिक राग ठेवून त्यांच्यावरचा हा भ्रष्टाचार काढत नाही. हा हा दिलेला सरकारी अहवाल आहेत, दोन्ही अहवाल आहेत, त्यांनी त्याचा अभ्यास करावा आणि त्या अहवालानुसार यांनी जवळजवळ ऐंशी ते नव्वद लाखाचा भ्रष्टाचार केलेला आहे केलेला आहे. सरपंच सुनील देशमुख हे फक्त खोटं बोलतात. आता त्यांना खोटं बोलण्यापासून थांबवलं पाहिजे. त्यांनी दुसऱ्यांवर आरोप करणे थांबवले पाहिजे. आम्हाला पंचायत समिती महाड येथून लेटर आलेलं आहे. त्यांनी त्यांची चौकशी करण्यास सुरुवात केलेली आहे, पण आम्ही या चौकशीवर समाधानी नाही. आम्हाला आत प्रेझेंट सरपंच सुनील देशमुख व ग्रामसेवक शिवाजी बनकर आणि माजी ग्रामसेवक नितीन पवार यांच्यावर कारवाई झालेली हवी आहे आणि आ, सरपंच सुनील देशमुख व प्रेझेंट ग्रामसेवक शिवाजी बनकर यांना त्यांच्या पदावरून निलंबित करण्यात यावे अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही येत्या सोमवारपासून आठ तारखेपासून उपोषणाला बसणार आहोत.
Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.